शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेली बैलजोडी पोलिसांनी दाखवलेल्या प्रसंग अवधानामुळे शेतकऱ्याला परत मिळाल्याने बळीराजाच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेत. होळनांथे येथील शेतकरी चंद्रकांत विजयसिंग राजपूत यांनी शेती कामासाठी मध्य प्रदेशातील खेतिया येथे एक बैलजोडी खरेदी केली होती. भाड्याची गाडी करून शिरपूरपर्यंत आणली. शिरपूर येथील वाघाडी टी पॉइंट येथे स्वतःच्या गाडीत नेण्यासाठी त्यांनी बैलजोडीला दोराने गाडीला बांधले व जेवण करण्यासाठी हॉटेल आकाश गार्डन येथे गेले. जेवण करून परतल्यानंतर त्यांना आपली बैलजोडी जागेवर आढळून आली नाही. अज्ञात इसमाने सदरची बैलजोडी चोरून नेल्याबाबत खात्री झाल्यानंतर त्यांनी दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांची प्राथमिक तक्रार ऐकून घेतल्यानंतर तात्काळ पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे व पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे यांनी वाघाडी टी पॉइंट घटनास्थळी जाऊन पाहणी केली व आजूबाजूच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा शोध घेतला. सदरची बैलजोडी ही दोरीची गाठ सुटल्याने शेत शिवाराकडे जात असताना काही सुज्ञ लोकांनी मदतीच्या उद्देशाने बांधून ठेवली होती. संबंधितांनी अशी माहिती दिल्यानंतर तात्काळ त्या बैलजोडीची ओळख पटवून ती फिर्यादी व मूळ मालकांना ओळख पटवून परत करण्यात आली. Majha Khandesh News bureau, Shirpur.